नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर माउलींच्या ज्ञानेश्वरीतील दुसऱ्या अध्यायातील तिसाव्या ओवीवर बोलणार आहोत. ही ओवी श्री भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाशी जोडलेली आहे, पण माउलीने याला सामाजिक आणि आध्यात्मिक अर्थाचा सुंदर संगम दिला आहे. यात लिंगभेद आणि समाजातील अन्यायांवर भाष्य केला आहे. चला या मंगलचरणाने सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर माउलींच्या चरणी प्रणाम. व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. प्रथम भगवद्गीतेचा मूळ श्लोक पाहूया. अथ च त्वमिमं धर्मसंग्राम न करिष्यसि तथा स्वधर्म कीर्तिच हित्वा पापम वाप्स्यसि. जर तू हे धर्मयुद्ध लढलं नाहीस तर तर तुझा स्वधर्म आणि कीर्ती नष्ट होईल आणि पापही लागेल. आता ज्ञानेश्वरातील ज्ञानेश्वरीतील तिसरी ओवी आणि माउलींच्या गोड शब्दात पाहू. हे झुंज नव्हे प्रमादू यथ प्रवर्तलिया दिसतसे बागू अवघड लिंगभेदू वडवला आम्हा. मित्रांनो, दुसरा अध्याय हा सांख्ययोगाचा आहे. कुरुक्षेत्रावर अर्जुन संभ्रमात आहे. त्याला गुरु, बंधू आणि नातेवाईकांविरुद्ध युद्ध करायचं नाही. तो म्हणतो हे युद्ध पाप आहे. श्रीकृष्ण त्याला आत्म्याच्या अमरतत्वाचं ज्ञान देतात, पण त्याचबरोबर सामाजिक जबाबदारीवरही बोलतात. माउली इथे गीतेच्या श्लोकाला सामाजिक संदर्भ देतात. ही ओवी थेट लिंगभेदांवर भाष्य करते, जो त्या काळातही समाजात होता. माउलींच्या काळात त्रियासौ तेराव्या शतकात स्त्रियांवर अन्याय होत असे. शिक्षण, स्वातंत्र्य आणि सन्मान यापासून त्या वंचित होत्या. माउली या ओवीतून समाजाला जणू डिवचतात. हा लिंगभेदाचा अन्याय का सहन करतो? हे झुंज नव्हे प्रमादू म्हणजे हा लढा नवीन नवा नाही, तो चुकीचा आहे. येत प्रवर्तल्या दिसतसे बागू. समाजात हा समाजात हा अन्याय सर्वत्र दिसतो. हा उघड लिंगभेदू आहे. हा स्पष्ट लिंगभेद आहे जो सर्वांनी ओळखायला हवा. वडवला आम्हा म्हणजे हा अन्याय आम्हाला सहन करावा लागतो. माउली इथे समाजातील स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडतात, जो गीतेच्या स्वधर्माच्या संकल्पनेला जोडलेला आहे. स्वधर्म म्हणजे केवळ युद्ध नव्हे, तर सामाजिक न्यायासाठी लढणं. या ओवीचा आता प्रत्येक शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. माउलींची भाषा सखोल आणि सोपी आहे. हे झुंज नव्हे प्रमादू म्हणजे हे युद्ध किंवा लढा नाही, नवीन नाही, पण तो प्रमाद आहे, म्हणजे चुकीचा, अन्यायकारक. यात सामाजिक चुका आणि लिंगभेदाचा संदर्भ आहे. येत प्रवर्तल्या दिसतसे बागू, इथे म्हणजे समाजात हा अन्याय सर्वत्र दिसतो. बागू म्हणजे भयंकर, सर्वदूर पसरलेला.
हा उघड लिंगभेदू, हा स्पष्ट लिंगभेद आहे. माउली थेट बोलतात, समाजात जी स्त्री पुरुष भेदभाव उघड आहे आणि तो चुकीचा आहे. वोढवला आम्हा म्हणजे हा अन्याय आम्हाला म्हणजे स्त्रियांना आणि समाजाला जो सहन करावा लागतो, यात दडलेली वेदना आहे. माउलींचा हा संदेश गीतेच्या श्लोकाशी जोडला आहे. अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतात, स्वधर्म सोडू नको. माउली याला विस्तारतात, स्वधर्म म्हणजे केवळ युद्ध नव्हे, तर समाजातील अन्यायांविरुद्ध लढणं. लिंगभेद हा एक सामाजिक पाप आहे आणि त्याविरुद्ध आवाज उठवणं हे खरं खरं कर्तव्य आहे. माउलींच्या काळात स्त्रियांना मंदिरात प्रवेश शिक्ष मंदिरात प्रवेश, शिक्षण किंवा स्वातंत्र्य मिळत नव्हतं. माउलींची ही ओवी म्हणजे त्या काळातील क्रांतिकारी विचार. ते समाजाला सांगतात, हा अन्याय थांबवा, नाहीतर स्वधर्म आणि कीर्ती नष्ट होईल. लिंगभेद हा आकाशातील काळे ढग आहे, जो सूर्यप्रकाश म्हणजे न्याय झाकतो. माउली म्हणतात, हे ढग हटवा. मित्रांनो, ही ओवी आजही प्रासंगिक आहे. आजही लिंगभेद समाजात आहे. मग तो कामाच्या ठिकाणी असो या कामाच्या ठिकाणी असमान वेतन असो या शिक्षणातील अडथळे असोत किंवा सामाजिक अपेक्षा असोत. माउलींचा स्पष्ट संदेश आहे, अन्यायाविरुद्ध लढा. उदाहरण, ऑफिसात एखादी महिला तितक्याच पात्र असूनही प्रमोशनपासून वंचित राहते, कारण ती महिला आहे. हा लिंगभेद आहे. आपण स्वधर्म पाळला पाहिजे, म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. आजच्या तरुणांनी माउलीच्या या विचारांना स्वीकार करावा. शिक्षण, समानता आणि सन्मानासाठी लढा. जर आपण गप्प बसलो तर वोढवला आम्हा हा अन्याय आपल्याला सहन करावा लागेल. माउलींचा संदेश आहे, समाजातील बदल घडवा, कीर्ती आणि धर्म जपा. मित्रांनो, ज्ञानेश्वर माउलींची ओवी आपल्याला सामाजिक न्यायाचा धडा शिकवते. लिंगभेदांविरुद्ध लढा, स्वधर्म पाळा आणि समाजाला प्रगतीपथावर न्या. पुढच्या व्हिडिओत आपण दुसऱ्या अध्यायातील पुढील ओवी पाहू. आता व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा, तुम्हाला हा ओवी कशी वाटली. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय ज्ञानेश्वर माउली. धन्यवाद.